बातमी मराठवाड्यातनं. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि दुष्काळग्रस्त म्हणून ओळख असलेला Marathwada आता ओला दुष्काळाच्या वाटेवर आहे. मराठवाड्यातील 8550 पैकी 4251 गावातील 16,08,301 हेक्टरवरील Kharif पिकांची अक्षरशः माती झाली आहे. ओल्या दुष्काळामुळे 3 महिन्यात 270 शेतकऱ्यांनी आत्महत्याही केल्या. सर्वाधिक 172 शेतकरी एकट्या बीडमध्ये आहेत. राज्यात अतिवृष्टीमुळे 18 लाख हेक्टरवरील शेतीलाही फटका बसलाय. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे 30 जिल्ह्यांमध्ये नुकसान झालंय. आज मुख्यमंत्री Marathwada दौऱ्यावर आहेत आणि त्यामुळे फडणवीस मराठवाड्यात Ola Dushkal जाहीर करतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सध्या मराठवाड्यामध्ये अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातलेला आहे आणि याचा फटका मोठ्या प्रमाणात बुलढाणा, अकोला, सोलापूर इतकंच नव्हे तर हिंगोली, परभणी, जालना, नांदेड या भागांना बसलेला आहे. अनेक पिकांचं प्रचंड अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः गेल्या काही वर्षात आपण पाहिलं तर दुष्काळामुळे पिकं ही करपून जाताना दिसत होती आणि आता या पावसामुळे सडून चालली आहेत.
नुकतंच मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात Ativrushti झाली. या अतिवृष्टीमध्ये काही आमचे बंधू भगिनी दगावले, त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल. आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो.
तर हा विश्वास दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे आज Marathwada मुक्ती संग्राम ठिकाणी जात आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.